Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर मी थोडंसं काम चालू आहे, सोसायटी नवीन आहे तर तेवढं समजून घेता. मी जिथेही जाते तिथे काही ना काहीतरी कन्स्ट्रक्शन चालूच असतं. मार्टमधून मी ज्या गोष्टी घेऊन आले त्याचा मी वेगळा व्हिडिओ केला, तो पाहतालच. आणि हा आहे आजचा व्लॉग. आज आहे बुधवार, म्हणजे आज आहे बुधवार आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे आज आहे स्वामींचा प्रकट दिन. तर त्यासाठी देखील काही गोष्टी करायच्यात, पण काही गोष्टी घेऊन यायच्यात. मी संध्याकाळी करणार आहे ती पूजा वगैरे. जास्ती काही लागत नाही स्वामींना. आपण जे करू श्रद्धेने, म्हणजे मनोभावे, ते सगळं स्वामींना चालतं. तर काही गोष्टी करायच्या आहेत, म्हटलं त्याआधी व्लॉग करावा, कारण मी आधी ना व्लॉग सगळा एकत्रच केला होता डीमार्टचा, पण डीमार्टचा जो व्हिडिओ आहे तो खूप मोठा झाला, काय काय आणलंय ते. तर म्हणून मी म्हटलं की तो वेगळाच ठेवूयात. तर मधून काय काय आणलं याच्यासाठी मग व्हिडिओ वेगळा केला, त्याची सुरुवात देखील वेगळी केली आणि ब्लॉगसाठी आता वेगळी सुरुवात करते. तर हे भाज्या तुम्हाला इथे दिसत आहेत, तर असा प्रश्न पडला असेल हे असे इथे का ठेवल्या, मी तुम्हाला दाखवते. ह्या भाज्या मी सकाळी घेऊन आलेली आहे. तांदूळचा, कारलं, बटाटे. बटाटे किती महाग झालेत आता, 40 रुपये किलो. आणि हे दोडके, दोडके खूप छान भेटले, मस्त होते. आणि ही गवार आणि मिरच्या त्या एकत्र झाल्या, हे मला वेगळ्या वेगळ्या करायच्या. भाजी देखील निवडून ठेवायची. तर म्हटलं ते सगळं करण्याआधी ब्लॉगला एकदा सुरुवात करूयात. म्हणजे इथे नवन्या आली, तिची खुर्ची घेऊन उभा राहिला. आणि हा व्हिडिओ एवढ्या लवकर चालू कर, म्हणजे फार सकाळी सकाळी मी पटपट सगळं आवरलं आणि व्हिडिओ चालू केला, कारण तिला डीमार्टमधून आणलेल्या गोष्टींचा व्हिडिओ तिला करायचा होता. तिची खूप घाई चालू होती, कारण त्यातल्या काही गोष्टी तिला काढून हव्या होत्या. तर तिचं म्हणणं होतं, मम्मी तू व्हिडिओ करून घे, कारण मी तिला रात्री बोलली होती की आपण याचा व्हिडिओ सकाळी करूया. तर ती मला म्हणत होती, मम्मी घे ना गं व्हिडिओ करून पटकन, मग मला हँडवॉश हवा आहे, माझा कप हवा आहे, हे हवं आहे. म्हटलं ठीक आहे, पहिलं आपण आवरूयात आणि व्हिडिओ सुरुवात करूया. तर मी डीमार्टमधून काय काय आणलं त्याचा व्हिडिओ शूट केला आहे, तो सेपरेट येईल आणि व्लॉग सेपरेट येईल. कढई आहे, त्यात आपल्याला स्वामींसाठी त्यांचा आवडीचा प्रसाद म्हणजे त्यांचे आवडीचे बेसनाचे लाडू बनवायचे, ते देखील आपण बनवणार आहोत. तर एक 4 वाजता वगैरे बनवूयात. लाडू बनवून झाल्यानंतर 4 वाजता आपण लाडू बनवूयात. त्यानंतर बाहेर जाऊन काही गोष्टी घेऊन यायच्या, त्या जर भेटल्या तर खूप चांगलं होईल. कारण काय झालं, मी स्वामींसाठी ना, माझे स्वामी जर तुम्ही पाहिले असतील तर माझे स्वामी अगदी छोटीशी अशी मूर्ती आहे माझ्या स्वामींची माझ्याकडे.
थांब ना बाळा.
मोठे.
हो, गणपती बाप्पा खूप मोठे आहेत. पण मी स्वामींची अगदी अशी छोटीशी मूर्ती आणली, खूप छान आहे ती, छोटीशी मस्त वाटते. तर तिच्यासाठी वस्त्र सहसा मिळत नाही, पण मी गेली होती आत्ता रविवारी, जसं की माझ्या दिरांचा साखरपुडा आहे शनिवारी, तर त्यासाठी काही गोष्टी आणायला, तर तिथे मला भेटलं होतं अगदी छोटंसं वस्त्र, पण ते घरी गेलं बाकीच्या सामानासोबत. त्यामुळे मला थोडासा प्रश्न पडला आहे, जर आज मला भेटलं तर चांगलंच होईल आणि नसेल तरी काही हरकत नाही, चालतात काही काही गोष्टी.
चालतात काही गोष्टी.
4 वाजत आलेले आहेत आणि मला ना स्वामींसाठी वस्त्र घेऊन यायचं होतं, त्याबरोबर दिव्याची जी काच असते ना आपली, ती आणायची होती. तर बाकीच्याही अजून माझी घंटी जी आहे ती खराब झाली आहे, तर ते सगळ्या गोष्टी आणायच्या होत्या. मला वाटलं होतं मी 5पर्यंत लाडू करेल आणि मग घेऊन येईल, पण प्रॉब्लेम असा आहे की मला इथल्या बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या माहीत नाही आहेत. जर मी 5-5:30ला जरी घरातून निघाले तर 6पर्यंत घरी येईल असंही नक्की नाही. आणि त्यात यांचा फोन आला होता की आवरून ठेवू, एका ठिकाणी जायचं आहे आपल्याला. तर म्हटलं ठीक आहे, बाकी काही नाही जमलं आपल्याला तर आपण ॲटलिस्ट स्वामींच्या आवडीचा जे लाडू आहेत ते करून त्यांना त्याचा नैवेद्य दाखवूयात आणि मग बाहेर जाऊयात असं ठरवलं आहे. तर त्यासाठी म्हटलं लाडू तरी करून घेऊयात. तर ही नवीन कढई, यातच आपण लाडू बनवायला घेऊयात.
मम्मा.
थोडेसे प्रश्न कमी विचारशील का?
हां.
तर मी इथे कढईत तूप तापत ठेवले.
आता मी कढईत तूप तापत ठेवली.
अरे, हे बसत का नाही नीट? तर जसं लागेल तसं आपण तूप कमी जास्त करूयात. तर मी लाडू थोडेच करणार आहे, कारण उन्हाळ्यात बेसनने थोडासा त्रास होऊ शकतो. तर अजून एक वाटी बेसन टाकलंय मी. आणि आता तरी आपल्याला काहीच करायचं नाही. हे छान असं जोपर्यंत परतत नाही, यातनं एक छान अशी स्मेल येते हे परतल्यानंतर, तेवढं आपल्याला हे परतून
आणि इथं दूध तापायला ठेवले.
छान कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचंय.
मी पण देव बाप्पाला लाडू बनवला. मम्मी, मी पण लाडू बनवणार.
हो ना, बनवा.
बनवला मी.
पाहू शकताय की इथे जे आपलं बेसन आहे ते छान असं भाजल्याने मस्त असा वास यायला लागलाय त्याचा. तर यात मी काय करत असते, हे भाजत आलं की हे जे ड्रायफ्रुट्सचे काप आहेत ते थोडंसं मीठ, कारण गोडाचा पदार्थ करताना त्यात थोडंसं मीठ टाकायचं असतं. अगदी एखाद दोन चिमूट टाकलं तरी पण खूप होतं. तर हे सगळं छान असं मिक्स करायचं आणि एखादं मिनिट अजून परतवायचं. म्हणजे काय होतं, हे जे ड्रायफ्रुट्स आपण यात जे टाकतो ना ते देखील छान असं रोस्ट होतात आणि त्यांचे देखील टेस्ट याच्यात काय म्हणतो आपण परतल्यामुळे छान लागते, कारण यात तूप वगैरे असतं तर मस्त लागते. तर तुम्हाला आता प्रश्न पडला असेल हे भाजलं हे कसं कळतं, तर हे तुम्ही पाहू शकता की याच्यात ज्या सगळ्या ज्या गुठळ्या आहेत त्या मोडल्यात आणि जर छान असा गोळा व्हायला सुरुवात झालेली. तर जेव्हा याचा गोळा होईल छान असा तेव्हा समजायचं की आपलं जे लाडवाचं पीठ आहे ते छान असं भाजून झालेलं आहे. जेव्हा आपण असे कुठलेही लाडू करायला घेतो ना, तेव्हा असे आपण कुठल्याही पिठाचे लाडू करतो ना तेव्हा त्यात तूप एकदम न टाकता थोडं थोडं चमच्याने तुम्ही टाकत राहा, म्हणजे असं छान याचा गोळा तयार होतो आणि एकसारखा भाजला जातो. आता हे आपलं रेडी झालंय लाडवाचं पीठ. तर आता मी काय करणार आहे, हे पूर्ण गार होऊ द्यायचं. त्यानंतर इथे मी पिठी साखर बनवून घेतली. आपली जी साखर असते ते मिक्सरला बारीक करून घेतली. हे पीठ पूर्ण गार होईल, अगदी गार, कोमट सुद्धा नसला पाहिजे, तेव्हा ही साखर त्यात टाकायची आणि त्याचे लाडू बांधून घ्यायचे. पूर्ण हे भाजायला आहे ना 12 मिनिटं लागलेत, कारण मी 4:08ला हे भाजायला घेतलं होतं, आता 4:20 झालेले आहेत, तर 12 मिनिटं लागले हे छान खरपूस असं भाजायला. तर सोप्यात लाडू, फक्त गार व्हायची प्रोसेस थोडीशी लांब जाते आणि त्यात आता गरमी असल्यामुळे गार व्हायला अजून थोडासा वेळ लागतो. तर आता हे गार झालं की आपण याचे लाडू बांधून घेऊया. तर हे झाले छानपैकी गार. तर यात आता आपण साखर टाकून घेऊयात.
मम्मी, मी आवाज करते.
थांब ना बाळा, थोडा वेळच थांब फक्त. आता आपल्याला साखर टाकून घ्यायची. तर एवढी साखर नाही टाकायची, मी अगदी थोडी साखर टाकणार आहे.
झालं ना. थोडंसं.
थोडी साखर टाक त्याच्यामुळे. बाप्पाला दिला की मग खायचं बरं का. हुशार बाळ आहे माझं.
बाप्पाचे घेऊन खायचा.
हो, नंतर आपण थोडीशी अजून साखर टाकू, कमी होईल.
बस बस, साखर एवढे नको.
का ग?
अगं मम्मा, आपल्याकडे अजून पीठ नाहीये.
हा ग, हो की नाही?
मी बंद मी जाते तिकडं.
तर हे असे हे लाडू बांधून घ्यायचे आपल्याला, अगदी पटकन होतात का.
हा झाला आपला छान असा लाडू तयार. तर अशाच पद्धतीने मी हे जे सगळे लाडू आहेत ते बनवून घेते. हे बघ ना, किती छान झाला लाडू.
दाखव.
बघ बरं प्लेट मध्ये. हो ना.
गाडी आगी ना गाडी चुक गाडी आगी ना गाडी. छान बनवते मम्मा.
तर मी असे सगळे जे लाडू आहेत ते बनवून घेते. हे झालेत आपले लाडू तयार. आणि कोण बघायला आलंय बरं लाडू झाले की नाही ते? कोण बघायला आले इथे? कोण बघायला आले? लाडू झाले मॅडम, लाडू झाले की नाही ते बघायला आल्यात आमच्या. छान झाले. हे झाले माझ्या स्वामींसाठी लाडू तयार. तर आता वाजलेले आहेत 6:30. बाहेर देखील अंधार पडायला लागलाय आणि इथे मी संध्याकाळसाठी मिसळ बनवते. तर मला आत्ता आवरायचंय. मला हा प्रश्न पडलाय की दिवा लावून जावा की आल्यावर दिवा लावावा. दिवा लावते, स्वामींना नैवेद्य दाखवते आणि त्यानंतर मग मी बाहेर जाते. जसं की हे स्टॉपवर येणार आहेत, हे बोलले तिथेच डिरेक्ट आवरून या, तसंच आपण पुढे जाऊयात. तर आता मिसळ माझी उकळत आलेली, मी एकदा दाखवते. तर इथे माझी मिसळ उकळते, तर मी याच्यात कोथिंबीर टाकते मस्त अशी. परत वरतून घेता येईल. आता थोडीशीच टाकूया आणि छान असं मिक्स करूया. गॅस बंद केला ना हे उकळून झाल्यानंतर याला छान अशी तरी येते. आता दिसत नसेल एवढी तरी, पण गॅस बंद करून ठेवला की याला छान तरी येते. तर ही मिसळ पाव आणि फरसाण घेऊन येईन येताना. मिसळ तर रेडी झालेली आहे. कांदा आल्यावरच कापेल, कारण कांदा जास्त वेळ कापून ठेवू नये असं म्हणतात, त्यामुळे कांदा आणि कोथिंबीर आल्यावर कापेल. आता दिवा लावते, नैवेद्य दाखवून घेते आणि मग मी बाहेर जाते. तरी 7:30ला मला बाहेर जायचं आहे, तर मग बराचसा वेळ होतो दिवा लावल्यानंतर, कारण दिवा लावल्यावर देखील लगेचच दरवाजा बंद करून बाहेर जायचं नसतं. तर आम्ही देवाला नैवेद्य वगैरे दाखवला आणि जरा वेळ बसलो होतो. नवन्याने पण छान अशा आवरले, पोणी घातली. तर चला, आजचा हा जो व्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. आपण भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्या. बाईला बाय करायची फार काही असते.